जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. शौर्य, पराक्रम आणि स्वाभिमानाचा अमर दीपस्तंभ Chhatrapati Shivaji Maharaj, स्वराज्याचे संस्थापक, न्यायप्रिय राजा आणि शत्रूंना धडकी भरवणारा योद्धा, ज्याच्या तलवारीच्या एका वाराने इतिहासाचा प्रवाह बदलला. शिस्तबद्ध सेना, आधुनिक प्रशासन आणि सर्वधर्म समभावाचा आदर्श ठेवत महाराजांनी एक आदर्श राज्य निर्माण केलं. आज त्यांच्या विचारांची आणि पराक्रमाची प्रेरणा आपण आपल्या जीवनात रुजवली पाहिजे. शिवरायांची जयंती म्हणजे स्वाभिमान, पराक्रम आणि स्वराज्याच्या संकल्पाची पुनश्च सिद्धी. यंदा शिवाजी महाराजांची जयंतीचा दिवस शिवचरित्र वाचून, त्यांच्या विचार अंगीकारून आणि शिवरायांचे स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी कार्य करूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण बहुजन समाजास हार्दिक हार्दिक शुभेच्छा.